Holi रे होळी पुरणाची पोळी अशाच या सुंदर गुबगुबीत लुसलुशीत मऊसूत आणि चविष्ट अशा ह्या पुरणपोळीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बराच काळ लुसलुशीत आणि नरम राहणाऱ्या ह्या पुरणपोळ्या जराही वातड होत नाही, चिवट होत नाही. पुरणाच्या पोळीसाठी लागणारं पीठ कसं मळायचं, पुरण कसं करायचं, सगळं काही ह्या रेसिपीमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम इथे आपण पीठ मळून घेऊया. आता पीठ मळण्यासाठी इथे मी 2 कप एवढं मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाण ह्याचं अर्धा किलो आहे. आता त्यामध्ये मी अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही दोन्ही पीठं आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. चवीपुरतं इथे मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेला आहे आणि 2 चमचे एवढं मी साधं तेल घातलेलं आहे, म्हणजे थंड तेल इथे मी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि पाणी घालून ते पीठ आपल्याला सैलसर भिजवायचं आहे. सुरुवातीला इथे मी 1 कप एवढं पाणी घातलेलं आहे. आता त्या 1 कपामध्ये आपल्याला बसेल एवढं पीठ भिजवायचं आहे. आता पुन्हा त्यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाही, अंदाज घेत घेत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. आता पुन्हा इथे मी अर्ध्या कपापेक्षा कमी एवढं पाणी वापरलेलं आहे, म्हणजे जवळजवळ आपल्याला इथे 1.75 कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता ह्याच पाण्यामध्ये मी सैलसर असं पीठ भिजवलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला जास्त मळायचं नाही आहे. ह्याचा एक गोळा करून तो आपल्याला एका पातेल्यामध्ये ठेवायचा आहे. आता हे पीठ बुडेल एवढं मी साधं पाणी ह्यामध्ये घातलं आहे आणि पीठ आपल्याला हे 20 ते 22 मिनिटांसाठी मुरत ठेवायचं आहे. आता आपलं पीठ मुरेपर्यंत आपण इथे पुरणाची तयारी करूया. आता पुरणासाठी इथे मी अर्धा किलो एवढी डाळ 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवली आहे. आता हे भिजवलेलं पाणी काढून त्यामध्ये मी जवळजवळ 4 तांबे एवढं पाणी घातलेलं आहे. मीडियम टू फास्ट गॅसवर आपल्याला ही डाळ शिजत ठेवायची आहे. आता सुरुवातीला जो वरती पांढरासारखा फेस येतो ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि ही डाळ ढवळून घ्यायची आहे. आता इथे मी चण्याची डाळ चेक केली तर ही जवळजवळ 50% एवढी शिजली आहे, पण आपल्याला ही डाळ पूर्णपणे शिजवायची आहे. आता पुन्हा 10 मिनिटं ही डाळ आपण तशीच शिजवत ठेवायची आहे.
आता 10 मिनिटांनंतर पाहिलं तर तुम्ही बघू शकता चण्याची डाळ पूर्णपणे अशी मोडली जाते, दाबली गेली की ती सहज दाबली जाते. आता आपण काय करायचं, हे जे पाणी आहे ते गाळून ठेवायचं आणि ते पाणी आहे त्या पाण्याची आपण आमटी करायची. ह्यालाच कटाची आमटी असं म्हणतात. तर हे जे पाणी आहे ना ते फेकून नाही द्यायचं. आता ही डाळ पूर्णपणे निथळत ठेवायची आपण दुसऱ्या टोपावर. जवळजवळ एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण ही डाळ निथळत ठेवायची. ह्या डाळीमधलं सगळं पाणी आपल्याला सुकलं पाहिजे, म्हणजे पाण्याचा एकही थेंब डाळीमध्ये राहता कामा नये. आता तुम्ही बघू शकता इथे डाळ पूर्णपणे निथळली आहे, जरासुद्धा ह्यामध्ये पाणी शिल्लक राहिलेले नाही आहे. आता काय करायचं आहे, ज्या टोपामध्ये मी चण्याची डाळ शिजत ठेवलेली त्या टोपामध्येच मी गूळ घातलेला आहे. आता हा अर्धा किलो चण्याच्या डाळीला अर्धा किलो गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ह्या परफेक्ट प्रमाणामध्ये पुरणपोळी अगदी व्यवस्थित गोड होतात, जास्त गोड होत नाही किंवा कमी गोडही होत नाही. आता बारीक गॅसवर आपण ही चण्याची डाळ आणि गूळ व्यवस्थित परतत राहायचं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता गूळ आपल्या इथे वितळायला सुरुवात झाली आहे. हे पुरण जे आहे ना ते बऱ्यापैकी पातळ आहे, तर ते आपल्याला पूर्णपणे कोरडं करायचं आहे. आता पुन्हा 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पुरण आपलं पूर्णपणे कोरडं झालं आहे. आता आपलं पुरण झालं की नाही हे चेक करण्यासाठी त्यामध्ये मी हा जो चमचा आहे तो उभा ठेवला आहे आणि तो बघा तसाच उभा राहिलेला आहे, पडला नाही. ह्याचा अर्थ आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा एवढं वेलची पूड घातली आहे आणि अर्ध जायफळ घातलेलं आहे किसून. आता हे दोन्ही घातल्यावर आपण हे पुन्हा पुरण काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे पुरण आपलं एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे, अगदी व्यवस्थित मस्त कोरडं झालेलं आहे. आता हे काय करायचं, आपण गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. आता पुरण वाटण्यासाठी इथे मी पुरणाची जाळी घेतलेली आहे. ह्या जाळीवर आपल्याला थोडं थोडं पुरण घालून पेल्याच्या साहाय्याने आपण ते वाटून घेणार आहे आणि जे उरलेलं पुरण आहे ते झाकून ठेवायचं आहे, ते गार होता कामा नये. जर का पुरण गार झालं तर आपल्याला हे असं वाटीने किंवा पेल्याने फिरवता येणार नाही. आता इथे तुम्ही पेल्याचा वापर करू शकता, स्मॅशरचा वापर करू शकता, ग्लासाचा वापर करू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल त्याचा तुम्ही वापर इथे करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता खाली आपलं थोडं पुरण पडलेलं आहे. खाली कमीच पडतं पण त्या जाळीच्या तळाला जास्त चिटकून राहतं, तर मध्ये मध्ये ते चेक करून घ्यायचं आहे आणि ती खालची साईडसुद्धा व्यवस्थित सगळी काढून घ्यायची आहे. आता पुन्हा इथे उरलेलं जे पुरण आहे ते गोळा करून आपण वाटून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे मी सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं पुरण मस्त बारीक आणि एकसारखं असं वाटून झालेलं आहे. आणि ह्याचा जर तुम्ही लाडू असा बांधून बघितला तर तो सहज लाडू बांधला जातो. म्हणजेच आपलं हे पुरण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण पिठाकडे वळूया. आता आपण जे हे पीठ मुरत ठेवलेलं पाण्यामध्ये ते आपण साईडला करून आता एका परातीत घ्यायचं आणि ते चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे पिठाला चांगलं मसाज करून घ्यायचा. आता इथे तुम्ही घड्याळ लावून पीठ मळलं तरी चालेल. सुरुवातीची 5 ते 7 मिनटं आपल्याला हे बिना तेलाचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटांनंतर 2 छोटे चमचे एवढं तेल घालून आपल्याला ते पीठ पुन्हा मस्त मळून घ्यायचं आहे. आता इथे हे पीठ आपल्याला स्ट्रेच करत करत मळायचं आहे. असं सुरुवातीचं जे आपण तेल ह्याला घातलेलं होतं ते पूर्णपणे सुकलं, हाताला पुन्हा पीठ चिकट लागलं की पुन्हा त्यामध्ये मी 2 चमचे एवढं तेल घातलेलं आहे आणि पुन्हा ते पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. आता इथे जेवढं तुम्ही पुरणपोळीसाठी पीठ चांगलं मळाल, मऊ लुसलुशीत मळाल, तेवढी पुरणपोळी ती तुमची मऊसूत आणि अशी गुबगुबीत राहते आणि चिवट होत नाही. आता इथे पुन्हा मी 2 चमचे एवढं तेल घातलं आहे आणि पुन्हा तशाच प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे तेल लावून इथे मी जवळजवळ 7 ते 8 मिनटं हे पीठ मळून घेतलेलं आहे. म्हणजे इथे मी टोटल 10 ते 12 मिनटं पीठ मळलेलं आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपलं पुन्हा टाकलेलं जे तेल होतं ते सुद्धा सुकलेलं आहे, पण पहिल्यासारखं आपल्या हाताला आता हे पीठ चिकटत नाही आहे. ह्याचा अर्थ आता आपल्याला इथे तेलाची गरज नाही आहे. आता आपण इथे काय करायचं, शेवटी वरून थोडं तेल लावायचं आणि तळाला सुद्धा तेल लावायचं आणि त्यावर हा गोळा ठेवून हा गोळा जवळजवळ अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. आता इथे मी तेलाचा वापर हा 6 छोटे चमचे एवढा केलेला आहे. म्हणजे मळताना सुरुवातीला 6 चमचे आणि शेवटी लावताना पिठाला लावायला 1 चमचा. आता इथे अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तर आता मी तुम्हाला पीठ जरा ओढून दाखवते. म्हणजे हे बघा, हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही पीठ असं स्ट्रेच केलं की पिठाची अशी तार तयार व्हायला पाहिजे. ह्याचा अर्थ आपलं पीठ हे अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता इथे मी पुरणाचे सुद्धा छोटे छोटे गोळे करून घेतले आहेत. आता मी तुम्हाला इथे पुरण भरून दाखवते. हां, आता जेवढा पुरणाचा गोळा आहे त्याच आकाराचा मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित तांदळाचं पीठ लावायचं आहे गोळ्याला व्यवस्थित आणि आपल्या हातांना सुद्धा तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि आता जसं आपण मोदकाला वाटी बनवतो तशीच आपण ही पुरणासाठी इथे वाटी बनवायची आहे आणि त्यामध्ये आपण पुरण भरायचं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे पुरण भरायचं आणि खालच्या बाजूने म्हणजे तळ हाताला हा जो गोळा ठेवून तो आपण सगळ्या बाजूने वर ओढायचा आहे. म्हणजे एका हाताने जे आपण पुरण भरलेलं ते खाली दाबायचं आणि दुसऱ्या हाताने आपण साईडचं पीठ वर करायचं. असं करत करत आपल्याला हा पुरणाचा गोळा त्यामध्ये पूर्ण सील करायचा आहे आणि सगळ्या बाजूने आपण हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता हा गोळा सगळ्या बाजूने बंद झाल्यावर तो दोन्ही हातामध्ये घेऊन थोडासा आपल्याला त्याला चपटा करायचा आहे. अगदी जास्त प्रेशर अप्लाय करायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला तो चपटा करायचा आहे. आता इथे पुरणपोळी लाटण्यासाठी मी पोलपाटाला एक स्वच्छ असा सफेद कपडा बांधला आहे आणि पुरणपोळी सरकण्यासाठी इथे मी मैद्याचा वापर न करता तांदळाचा पिठाचा वापर केला आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली पुरणपोळी आहे ना ती अगदी अशी पटकन सरकते. तर आता हा गोळा मी पोलपाटावर ठेवून आपण हलक्या हाताने त्याला सगळ्या बाजूने प्रेस करत थोडंसं पसरवायचं आहे. आता हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता जर का तुम्हाला इथे पीठ कमी वाटलं तर पुन्हा तांदळाचं पीठ भुरभुरून तुम्ही इथे पोळीही लाटू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या हाताने लाटणी फिरवलेली आहे. आता अशा प्रकारे ही आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आणि आता इथे मी मीडियम गॅसवर सगळ्या बाजूने तूप सोडलेलं आहे आणि ही पोळी आपण दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायची आहे. आता मस्त सगळ्या बाजूने तूप सोडायचं आणि पोळी जी आहे ती टर्न करायची. आता टर्न केल्यावर तुम्ही बघू शकता किती पोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. आता पुन्हा वरून आपण तूप सोडायचं आणि दोन्ही बाजूने मस्त खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे ह्या सगळ्या पोळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता ही गरम गरम पुरणपोळी तुम्ही तुपाबरोबर, दुधाबरोबर किंवा आपली कटाची जी आमटी असते त्याबरोबर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाऊ शकता. अगदी 100% ही फुलप्रूफ रेसिपी आहे. अशी रेसिपी स्टेप बाय स्टेप केली तर तुमची पुरणपोळी ही कधीच बिघडणार नाही. आता ही पुरणपोळी तुम्ही बघू शकता मी हातामध्ये घेऊन अशी दाबून दाखवली तरी किती मऊसूत आहे, जराही चिवट आणि वातड झालेली नाही आहे. मग यंदाच्या होळीला तुम्ही ही माझी पुरणपोळीची रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.